मोबाईलचे घातक परिणाम शरीरावर तसेच मनावर होत असतात. मोबाईलपासून लहान मुलांना तसेच विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त दूर ठेवण्याचा प्रयत्न करणे हे हितावह ठरते. सध्या अगदी लहान मुलांना 4-5 महिन्याचे मूल झाले की आपण मोबाईल देतो, पण त्याचे व्यसन लागते याचा अंदाज येत नाही. मोबाईलचा वाढता वापर आणि त्यापासून होणारे दुष्परिणाम याचा आपण गांभीर्याने विचार करत नाही. जन्मजात मुलं जरा मोठी व्हायला लागली की आपण त्यांच्या हाती मोबाईल सोपवतो. काही महिन्यात मुलाला मोबाईल कसा हाताळायचा हे आपोआप कळायला लागते. त्याचा अभिमान पालकांना असतो. चार चौघात आपला लहान मुलगा कसा मोबाईल हाताळतो हे सांगतात. लहान मुलांबरोबर अगदी तरुण वयातील मुलेही स्मार्टफोन अर्थात मोबाईल हे वापरतात. दूरसंचार कंपन्यांचा स्वस्तात परवडेल असा डेटा उपलब्ध करून देत असल्याने मोबाईल जवळपास सगळ्यांच्याच हातात दिसत आहे. मोबाईलचे वाढत असलेले व्यसन मनावर वाईट परिणाम करणारे ठरतात. मोबाईल जितका चांगला तितका वाईट देखील आहे. त्याचा वापर जपूनच करायला हवा आहे, असे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अब्दुल कादिर चमन शेख यांनी सी न्यूजला दिलेल्या खास मुलाखतीत सांगितलं आहे. कोरोना काळापासून मोबाईलचा वापर वाढला आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. मोबाईल ही एक गरज बनली असली तरी आपण जास्तीत जास्त मोबाईलपासून दूर राहिलेले कधीही चांगले. मोबाईल हे सुद्धा एक प्रकारचे व्यसनच आहे. मुलांचा स्वभाव बदलत जातो, त्यांचे सामाजिक आणि कौटुंबिक परिणाम होतात. त्यामुळे स्वतःचे मानसिक स्वास्थ्य मुलं हरवून बसतात. मोबाईलचे दुष्परिणाम काय आहेत हे पालकांनी आपल्या मुलांना समजावून सांगावे. आता शाळेतही मोबाईलचे दुष्परिणाम काय आहेत समजावून सांगण्याची आवश्यकता आहे. कोरोना काळात मोबाईलवरून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर ठेवण्याची जबाबदारी शाळेतील शिक्षकांनी पार पाडली पाहिजे. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नजीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.
स्मार्टफोन ही गरज लागलेली आहे. प्रत्येक माणसाला जसं स्मार्टफोन हे असणे गरजेचं आहे. जसं त्याचे फायदे आहेत तसे नुकसानही आहेत. आजकाल ते स्मार्टफोन मुलांमध्ये लवकरच त्यांना मिळाल्यामुळं त्यांच्या मानसिक जीवनावर फार मोठा परिणाम व्हायला लागला आहे. खास करून जे मुलं आहेत, फारच जी लहान मुलं आहेत ते कार्टून बिर्टून बघितल्यामुळं किंवा जे मोबाईलमध्ये जे बघितल्यामुळं त्यांच्या मेंदूवर परिणाम व्हायला लागले आहेत आणि त्यांच्या वागण्यामध्ये बदल व्हायला लागला आहे. आणि ते कंटिन्यूस फोन बघितल्यामुळं मेंदूमध्ये एक रासायनिक बदल होऊन आणि ते जे बघतात, डोळ्यांनी बघतात त्याच्यासारखं ते वागण्यासारखं त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करतात. आणि कंटिन्यूस ते बघत असल्यामुळं त्यांच्या म्हणजेच त्यांचा स्वभाव चिडचिडा होतो, ते दुसऱ्यापासून वेगळे पडतात, त्यांचं कुठल्या गोष्टीत मन लागत नाही, त्यांच्या हातून फोन फोन काढून घेतला तर चिडचिडे होतात, अंगावर चिडून मारून आल्यासारखे करतात आणि त्यांची झोप व्यवस्थित न झाल्यामुळे दिवसा ते त्यांचं कामाकडे लक्ष लागत नाही आहे आणि स्वभाव चिडका झाल्यामुळे आणि बाकी आणि मधल्या म्हणजे जे पाचवी सातवी पोरं आहेत ते पोरं जर लवकरच ते मोबाईल स्मार्टफोन वापरल्यामुळं असे काही पॉर्न हे ते वगैरे असे नकळत जे काय बघणार त्यांच्या मेंदूवर परिणाम होतो आणि त्याच्यामुळं त्यांना अनेक व्यसन लागण्याची शक्यता असते, डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते, इम्पल्सिटी वाढून ते काहीतरी असे म्हणजे हानिकारक किंवा दुसऱ्यांना इजा पोचणाऱ्या अशा गोष्टी काय पण करू शकतात. हे स्मार्टफोनमुळ्यामुळं माणसाच्या जसं फायदे तसं नुकसानमुळं त्यांचं जीवनात भरपूर काही त्यांना म्हणजे नुकसान होऊ शकतं. जसं प्रत्येक गोष्ट वापरायची असते, जसं त्याच्या स्मार्टफोन हे प्रत्येकाला शिकलं पाहिजे की त्याचा वापर कसा केला पाहिजे आणि त्या गोष्टीचा आपल्याला जीवनात किती उपयोग आहे. खास करून रात्री फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम हे बघितल्यामुळं रात्र रात्र झोप जाते आणि झोप गेल्यामुळं दिवसा ते माणसाच्या मेंदूवर परिणाम होतो, त्याची क्रियाशक्ती कमी होते. अभ्यासात मग जे अभ्यासात जी पोरं हुशार होती ते बघितल्यामुळं अभ्यासामध्ये पाठीमागं पडतात आणि जी कामाला जी लोकं तरुण पोरांची लागणार आहेत ते त्यांचं ते म्हणजे जीवन उद्ध्वस्त होतं स्मार्टफोनमुळं. आणि रात्री त्यांना असं वाटतं की फोन नसला की मला काहीतरी होईल, त्यांना बेचैनी व्हायला लागते. आणि काय काय पोरं तर इथंपर्यंत जातात की त्यांना ते रिचार्ज न मिळाल्यामुळं घरच्यावर ते घरच्यांच्या लोकांवरती पण चिडून येतात. काय काय जण घरच्या लोकांना नुकसान पोहोचवतात की त्यांना रिचार्ज दिला नाही, स्मार्टफोन घेऊन दिला नाही किंवा स्मार्टफोन त्यांच्याकडनं काढून घेतला. त्याच्यामुळे एकंदर हे एक जे आहे की नाही म्हणजे स्मार्टफोन हे जसं फायदा आहे तसा फार मोठं नुकसान आहे. म्हणजे नाण्याच्या दोन बाजूसारखं जशी चांगली बाजू आहे तशी त्याची वाईट बाजू पण आहे. त्याच्यामुळं हे दुधारी हत्यारसारखं आहे. त्याचा माणसाने शक्यतो त्याचा उपयोग कसा करावा हे शिकून घ्यावं आणि आपल्या जीवनाचं सुखमय कसं होईल या दृष्टीनं त्यांनी विचार करावा. शक्यतो जे गरज असेल महत्त्वाची म्हणजे आपल्याला स्मार्टफोन म्हणजे ज्याची जी गरज आहे तेवढाच त्याचा वापर करावा. प्रमाणापेक्षा जास्त त्याचं प्रमाण वाढू नये. त्याच्यामुळं ते आपल्या कारण मेंदूमध्ये गाबा म्हणून जे केमिकल आहे ते त्याच्यामध्ये केमिकल झाल्यामुळं माणसाला जसं एक व्यसनामुळं जसं दारू किंवा कुठलाही ॲडिक्शन घेतल्यावर जसं मेंदूवर परिणाम होतो तसं मोबाईल हे कंटिन्यूस बघल्यामुळे मेंदूवरती परिणाम होतो. आणि त्याच्यामुळे जसे व्यसन झालेले लोकं जशी जी स्वभाव चिडचिड होतात तसं ते मोबाईल ॲडिक्शनमुळं पण स्वभावामध्ये आणि त्याच्या याच्या जीवनामध्ये त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळं त्याच्या आजकाल त्याचं ते आणि आजकाल मोबाईल ही गरज असल्यामुळं जगात अब्जावधी लोकं स्मार्टफोन वापरल्यामुळं आणि लोकांपासून मोबाईल फोनमध्येच राहिल्यामुळं माणसाचा प्रत्येक माणसाशी संबंध तुटलेला आहे. सोशल लाईफ म्हणजे जगणं आणि बोलणं, लोकांशी मिसळून राहणं हे सगळं तुटल्यामुळं माणसाच्या मानसिक परिणामावर हे परिणाम फार होऊन आजकाल मानसिक आजार त्याच्यामुळं वाढण्याचे फार प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. त्याची त्या काळजी घेणे पण त्या फोनची स्मार्टफोनमुळंपासून जेवढी गरज आहे तेवढंच वापरून त्याच्यापासून दूर राहणे हे काळाची गरज बनली आहे.